सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी तसेच युवक मंडळ, भजनी मंडळ, भवानी बिजलगाव.
माणसाला जर ताप आली तर बायको म्हणू लागली, मध्ये येऊ नका ये मायो. हा, पहिलं शिकलं तर लोक म्हणते ते खसत शिकलं, आता शिक आली म्हणाले करुणाचं शिकलं. हे बघा नाही कुणाचे. हा, बिन बाप बिन लेकाच्याही मात्या झाल्या दवाखान्यानं, बरोबर आहे का? बायको घरीन मड तिथं जळायचं, लग्न सुद्धा बिन मायबापाची झाली. हा, हे बाई करुणाचा उपकार. आणि या बाया काही म्हणत होत्या का नाही, मला इनीनं पापड दिला नाही, तू हा पापड घरीच बस तिकडे दारात, कुकडी कोटली चिपडी पापड दिला नाही. हा, हे कोण सांगितलं? ओम नमो ज्ञानेश्वरान करुणा करा. बघा हे काय द्या ना, हे पाहे ताकद आहे, हे सोपं नाही महाराज. हा, हे पा कोण्याही गावानं गेले वर्षी सप्ताह केला नाही, 700 वर्षाची ज्ञानोबराच्या 16 खंडित झाला, पण माझ्या भवानी बिजलगावचा सप्ताह पडला नाही. हा, हे चोक नाही महाराज. हा, यंदा तर भीत बी शिल्लक राहिली नाही, सगळ्या फोटोच. हा, भिताड बांधल्या. हा, मी गावात आल्यावर बघितलं, मी म्हणलं काय मी आता स्वर्गात गेलो का कुठं गेलो र? हा, बघा ना कसं यंदा तर वातावरण वेगळंच झालं. हा, ही ताकद आपली नाही, ही ताकद आहे माझ्या माईची. हा, ही आदिशक्तीची ताकद आहे. हा, ही आमच्या भवानीची ताकद आहे, ही माझ्या तुळजापूरच्या माईची ताकद आहे. हा, आणि हे सुद्धा हे सगळ्या बाया जे आहेत ना, हे मालकाला सहकार्य करतात, इथं ज्या सगळ्या माझ्या माया बहिणीची ताकद आहे. हा, नाही काय म्हणतात मला सांगा ना. आणि हे न जर तुम्हाला ब्रेक लावलं तर फाराकडे जाऊ नका, पट्टी देऊ नका, व्हाय बा ओ. हा सांग ना. आणि हे म्हणताय तशी म्हणू नको, ये पहिल्या पंक्तीला जेवतो आणि तू वाढून आणतो. हा, नाही काय करणारस तू? हा, ही ताकद माझ्या माया बहिणी तुम्हाला सहकार्य करायला, तरुण मंडळी सहकार्य आणि गरीबातला गरीब सप्त्यामध्ये. आणि आज आपल्या गावचं वैशिष्ट्य आहे, मुली दिवाळीला येत नाहीत पण दसऱ्याला आल्याशिवाय.
ही ताकद आहे आपल्या गावची. की विषय काय चाललाय, कीर्तन ऐका, कीर्तन करा, कीर्तनाला सहकार्य करा. कळाला का? आणि हे जसं सहकार्य केलं तर होय अंग हरिरूप. आणि एकदा देव बनलं, हरिरूप झालं की त्याचा परिणाम त्याच्या अंगावर उमटतय. आणि मग चरण आहे या पा दुसरं द्रुपद अभंग बघा जा आणि माझे विनोद दृष्टांत पुरावे बघ जा. जाताना आटोत जाताना कुचकुच करायचं नाही कोणा काय बोललं म्हणून. हा चहा पिऊन जाणार आहे मुरमुरे खाऊन तिथे ये ऑफिसमध्ये. कळालं ना? ऐका, प्रेम आहे, प्रेम म्हणले ना, प्रेम वेगळं आणि प्रेम एक शब्द टाकला. प्रेम म्हणल्यावर एक आलं आणि प्रेमी म्हणल्यावर अनेक आलं. शेळी म्हणल्यावर एक आणि शेळ्या. बोला, बकरीन बकऱ्या. कीर्तन कळालं का? अनेक वचनी, एक वचनी, स्त्रीलिंगी, पुरुषलिंगी आणि नपुसकलिंगी शब्द बघा. कळालं ना? प्रेम, प्रेम म्हणले ना, प्रेम आहे. आता हे माणसं जे मृदंग वाजवायलेत, हे टाळकरी टाळं वाजवायलेत आणि तुम्ही जे टाळ्या वाजवायलेत, ह्याच्या मागं पाठीमागं प्रेम आहे दादा. काय ह्याच्या मागं प्रेम आहे? प्रेम. सायळकर सांगत नाही, प्रेम नसेल तर भजन होत नाही. बघा ना, इथं तुकडा चाललाय अनेक वचनी. बघा हे भजन प्रेम. एवढे माणसं थया थया नाचाली, जीवाळून टाकले तरी. बघा ना, हे काय देशाची सेवा करायला प्रेम लागत आहे, आई वडिलाची सेवा करायला प्रेम लागत आहे, आणि गावाचा विकास करायला सुद्धा काय लागत आहे? प्रेम लागत आहे. आणि सप्त्यातले पात्र उचलायला, भांडे घासायला आणि वाढायला सुद्धा काय लागत आहे? प्रेम लागत आहे. आणि जवळजवळ गावातल्या लग्नातला कोणताही कार्यक्रम, हे 80% कार्यक्रम तरुण मंडळीवर आहे. बरोबर आहे का चूक आहे? कोण्या मंडळीवर आहे? तरुण मंडळीवर. हा, हे म्हाताऱ्यालाही कळालं पाहिजे तरुणात काय ताकद आहे, काय ऊर्जा आहे ते. तुला बकेट भगून उचलीता येते का कुंटलाचं? बसलास तर दम द्याला. हा, हे तरुणाची ताकद आहे. हा, प्रेम आहे. चला सेवा. कीर्तन कळालं ना? चला 2 मिनिटात संपलं. रडाय सुद्धा काय लागत आहे? प्रेम लागत आहे, प्रेम. हा, घरात म्हातारी जर मेली तर सून बी रडती आणि लेक बी रडती, सारखी का फरक? बोला, काय वातावरण बनलो. हा बघा ना, किती संतोष महाराजांना किती प्रमाण गोड दिलं. वारकरी संप्रदायामध्ये, इतिहासामध्ये, गात्यामध्ये, ग्रंथामध्ये, पुराणामध्ये बीड जिल्हा, परळी तालुका, त्या गावामध्ये जगमित्र नागानं वाघ धरून आणला. काय धरून आणला? वाघ. हे आपण भक्तिविजयामध्ये ऐकलो, पण भवानी बिजलगावानं या हे वाघ आणला. हा, हे जोक नाही महाराज. हा, वारकरी संप्रदायामध्ये दोनच गावं निवडली. बीड जिल्ह्यात परळी जगमित्र नागानं वाघ आणला आणि माझ्या भवानी बिजलगावानं हे वाघ आणला. संतोष महाराज, काय आवाज, काय प्रमाण दिलं गोड. हा बघा ना, सासूसाठी रडे म्हातार, सून बी रडती लेक बी रडती. सून रडत बी नाही, गप बसत बी नाही, डोळ्याला पाणी येत नाही, निस्ता फुसकारा. काय पारू काय शेळी बघितली का? शेळी, शेळीचं तोंड बी चालून शेपूट बी चालू. बरोबर आहे का चूक आहे? बकरी की मुंबी चालू आणि दुंबी चालू. हा, सुनाचं तोंड बी चालू आणि रडणं आताच गेली 3.5 लाख बघा काय करा. हे बघा, ही सून रडायली सून आणि मुलगी रडाव मुलगी. हा, हैदराबादला गाडी चाली. हा, सचखंड बघा, मुलगी रडते, माय मायो वागेली मये हरर मायो. कोण रडायले? प्रेम लागत आहे प्रेम. आणि गड्या गडी कसं रडत माय बापू, काय पडाला भिताड पड्यावनी र. बरोबर आहे का चूक आहे? बरोबर आहे का चूक आहे? याला काय लागत आहे? काय लागत आहे? प्रेम. आणि कीर्तन कुठं चाललंय? प्रेम आहे. चला तुकडा बंद केला, छंदे बघा ना, नाचे डोली. चला कीर्तनात नाचणं प्रेमाचं नाचणं, वरातीमध्ये नाचणं मस्तीचं नाचणं आहे, मतदानामध्ये नाचणं तिस्काराचं नाचणं आहे. खैर्या कुच कुच करू नको. नाचण्याचे तीन टप्पे.
हा बघा, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, गायनाचे उडे, नाचत जाऊ त्याच्या गावा, खेळ मांडी याला, एवढे प्रमाण दिले. म्हणून विषय कुठं चाललाय? प्रेमे छंदे नाचे, इथं कीर्तन चाललंय. लक्षात आलं का? आणि डोले बघा, हे माणसं डोले हरपले देहभाव. इथं कीर्तन चाललंय. उस्मानाबाद जिल्हा, 12 वाड्या, 13वी ठोकी, ओबीसीचा माणूस आणि त्याचं नाव गोरोबा कुंभार. बघा, भजने तेवढे गरीब, भजने तेवढे, इळभर सोयाबीन कापावं आणि पुन्हा गात्याला इना घेते. बरोबर आहे का? इन करून गावात फिरतय पण इना घेत नाही. कोकडा पोटला, हा मी मोठा आहे म्हणते, म्हणून शासन काढले सुशिक्षित बेकार. सुशिक्षित बेकार. बरोबर आहे का चूक आहे? राग यालाय का? नाला तर काय करणार? काय करणार? हा कीर्तन कळालं ना? शब्द बघा, आषाढी पंढरपूरच्या वारीची एकादशीची महापूजा ऐकायले ना, ती कोणाची होती? कोणाच्या हातानं होती? मुख्यमंत्र्याच्या. ही केव्हापासून आहे? राजे छत्रपती शिवाजी महाराज भोसले घराण्याची पूजा आहे. हे लक्षात ठेवा, राजे पूजा करतात. हा, म्हणून तरुणानं सुशिक्षितानं ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे. सरपंच, आमदार, पोलीस पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष, खासदार, आमदार सगळ्यांना ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे, गाथा वाचला पाहिजे. ज्ञान मिळत आहे. ज्ञान होय मुडा, अति मूर्ख त्या दगडा. हा, ही वाचली पाहिजे. ऐका, मग ते भजने तेवढे गरिबी तर सुरू चालले. हा, आता माया नशिबाला म्हणणारे भेटतेत तर प्रमाण भेटणार नाही. हा, हे लई अवघड आहे. हा, यपा बाप हुशार, लेकर घैरादी. बाप हुशार क्लस्टर अधिकारी, बाई हुशार, मालक भोळसुट. हा, एखाद्याचा गडी हुशार, बाई घैरादी. हे बघा, काय काय बाया तर आम्हाला म्हणते आता मालकाला, तुम्ही गप बसावं, मी महाराजाला चट सांगते. काय सांगतीस? काय सांगतीस? याला प्रमाण आहे. कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही. सगळ्या गोष्टी सारख्या आहेत का? नाही. हा, म्हणून उस्मानाबाद जिल्ह्याचं सांगायलो, गोरोबा काका चिखल तुडवायचे आणि बाईनं पाणी आणून द्यायचं. इथं विषय चाललाय. हा, मालक शेताकडे गेला पाहिजे आणि मालकाची भाकर घेऊन बाई गेली पाहिजे. तुम्हाला भीक मागायची, उपोषण करण्याची, आंदोलन करण्याची, कीर्तन करा का आणि लोकांच्या हात पसरायची गरज नाही. हे अनुकरण करा. बघता काय माझ्याकडे? हा, काय बघता? हा, महाभारतामध्ये एक विषय झाला. त्या नवरदेवाचं नाव आहे धृतराष्ट्र, नवरीचं नाव आहे गांधारी. आंधळा होता नवरदेव, आंधळा, बरोबर आहे ना? ते आलं सकोने धरून, म्हणून नवरदेवासंग सकोन्या पद्धत कवापासून आहे? तवापासून आहे, महाभारतापासून. ते आंधळा नवरदेवाला असं नवरीनं बघितलं, ती म्हणली माय दिदियो, हा आंधळा की. त्या करवलीनं पदर फाळला, ते आंतरपट आणि पट्टी बांधली. गांधारीनं जग बघितलं नाही, नवऱ्यानं जग बघितलं नाही, म्हणून तिनं नवऱ्यानं जग बघितलं नाही म्हणून बाईन डोळ्याला काय लावली? पट्टी लावली. हा, म्हणून गडी शेताला गेल्यावर बाईनं टीव्ही लावू नका. हा, नाही तर मालक शेताला झेंडांग तेंडांग काय हा नाही, बरोबर आहे का चूक आहे? हा हा, मला 15-15 20-20 हजाराचा मोबाईल काय करायचा आहे? हा, आयत्या पिठावर रिगुट्या. हा, सांग ना, बरोबर आहे का चूक आहे? हा, अहो अधिकार तैसा दावियला मार्ग. तुमची लायकी आहे का? तुमची पोच आहे का? तुमची कॅपॅसिटी आहे का? आगाव नखरे का करालेत? हा? आले लाचू लागले. विषय कुठं चाललाय? हरपले देहभाव. पाय चिखलातला उचलला आणि मुलाच्या मांडीवर पडला, मानावर पडला. चिखलाची क्वालिटी बदलली, लाल चिखल झाला. बाईनं बघितलं, बाई आली आणि मुलाचं प्रेत चिखलामध्ये बघितलं. कळाला का ती बाई काय बोलली असेल मालकाला, काय बोलली असेल? पण गोरोबा काकाचे असं लुब्धली नादी लागली समाधी. एक त्याला प्रमाण आहे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बीदर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी तसेच युवक मंडळ, भजनी मंडळ, भवानी बिजलगाव.